नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये राहुल Shruti व्लॉग्समध्ये. तर मंडळी बघू शकता आम्ही आज चाललेलो आहे शिर्डीला. तर हा आहे माझा फ्रेंड्स ग्रुप आणि नेहमीप्रमाणे शिर्डीला जातानाचा road full and jam, traffic ट्रॅफिकनं आमचं केलेलं आहे स्वागत. तर आम्ही चाललेलो आहोत शिर्डीला साईबाबांच्या दर्शनासाठी. तर सर्वांनी बोला ओम साईराम, जय जय साईराम. चला कंटिन्यू करूयात. सो मंडळी, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. हा होणार आहे आपला एक Travel Vlog. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्यांनी कोणी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर पण करत राहा आणि बेल नोटिफिकेशन पण प्रेस करा, ताकी जेवढे पण माझे नवनवीन व्हिडिओज असतील आणि माझे जुने व्हिडिओज असतील ते सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर चला कंटिन्यू करू व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही येऊन पोचलेलो आहे भिवंडीमध्ये. तर पाहू शकता तुम्ही डाव्या बाजूला ही भली मोठी ढाब्यांची रांग. भिवंडीमध्ये आहोत आपण. सुरुवातच साई ढाब्याने झालेली आहे, त्याच्यापुढे भिवंडी ढाबा, करिझमा ढाबा, शालिमार ढाबा, खूप साऱ्या ढाब्यात पूर्ण ढाब्यांची लाईनच आहे. जे पण शौकीन आहेत, खाण्याचे शौकीन आहेत, त्यांच्यासाठी एक खाण्याची नगरीच बोलू शकता तुम्ही. पूर्ण एकदम खतरनाक ढाब्याची लाईन. ह्या समोर बघू शकता करिझमा ढाबा, पूर्ण लाईनच लाईन ढाब्याची आहे. तर चला आता आम्ही समृद्धी महामार्गावरती पोचणार आहोत थोड्याच वेळामध्ये. सो मंडळी, आम्ही आता पोचलेलो आहोत समृद्धी महामार्गावरती. तर आम्ही आमचा प्रवास कोपरखैरण्यापासून स्टार्ट केला होता. कोपरखैरणे ते Shirdi हे टोटल अंतर आहे दोनशे पस्तीस किलोमीटर. तर सुरुवातीला आम्ही कोपरखैरण्यामध्ये तिथूनच गाडीमध्ये सी एन जी आणि पेट्रोल दोन्ही पण भरून घेतलेलं आहे, फुल करून घेतलेलं आहे, ताकी आम्हाला कुठे काही प्रॉब्लेम येणार नाही म्हणून. तर हा समृद्धी महामार्ग पहिलाच प्रवास आहे माझा. फर्स्ट टाईम मी प्रवास करतो आहे समृद्धी महामार्गावरून. एकदम खतरनाक आणि एकदम जबरदस्त एक्सपिरियन्स आहे. खूप भारी समृद्धी महामार्ग, रोड एकदम नीट क्लीन आणि स्ट्रेट फॉरवर्ड आहेत, खूप छान रोड आहेत. तर आमचा हा प्रवास असणार आहे जवळजवळ शिर्डीपर्यंत समृद्धी महामार्गावरून.
चला तर आम्ही आता येऊन पोहोचलेलो आहोत टोल नाक्यावरती. तर समोर बघू शकता, समोर आहे टोल नाका, समृद्धी महामार्गाचा टोल नाका. चला बघूया इथे किती टोल आहे.
मोबाईलमध्ये नाही चालणार, स्कॅन नाही होणार.
बघ ना, स्कॅन करून तर बघ.
फास्टॅगच्या आतमध्ये जी चिप असते ना, ती स्कॅन होते. फास्टॅग असतो ना, त्याच्या मागे चिप असते एवढी.
आता किती द्यावं लागतील तुला मग Shirdi?
कुठे चाललेत? Shirdi साडेसातशे रुपये लागतील.
किती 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 किती
साडेसातशे शिर्डीला घेणार, इथे नाही. इथे एंट्री होईल फक्त.
दे मग.
पावती घेऊन जा.
हा दे. तो स्कॅन नाही होणार का?
टाकू ना गाडी नंबर टाकून बघायला.
गाडी नंबर टाकला तर
गाडी नंबर टाकून होतो
नाही,
नाही नाही का अजून?
नंबरवर कुठेच नाही होत. फास्टॅगच्या आतमध्ये चिप असते ना, ती स्कॅन होते.
बरं बरं, चल thank you.
Toll नाक्यावरती डबल पैसे भरून म्हणजेच तब्बल साडेसातशे रुपये भरून आम्ही पोहोचलेलो आहोत समृद्धी महामार्गाच्या या टनेलमध्ये, बोगद्यामध्ये. आणि हा आहे आपला फ्रेंड्स ग्रुप. बघू शकता तुम्ही, काही जण झोपलेले आहेत, काही जण अजून जागे आहेत. ट्रिपचा काही जण एन्जॉय घेतात, काही जण full on sleepy sleepy moment. तर जबरदस्त हा बोगदा आणि हा खूप मला वाटतं खूप मोठा बोगदा आहे आणि एकदम ब्राईटनेस फुल ऑन भारी बोगदा आहे. मस्त वाटलं या बोगद्यामध्ये ट्रॅव्हल करून.
आप देख सकते हो लाईव्ह धबधबा. गाडी लॉक आणि इथंच लफडा झाला का?
सो मंडळी, सकाळ झाल्यासारखे सगळे चिकलू लोक उठलेले आहेत. बघू शकता सगळ्यांच्या चेहऱ्यावरती एकदम आनंद. नवनाथ पण उठलेला आहे, आमचे राजेश साहेब पण उठलेले आहेत आणि मागचे दोन तर जागेच होते. आणि मस्तपैकी बघू शकता हे फॉग पडलंय. अजून पण आम्ही आहोत समृद्धी महामार्गावरती. फॉग बघू शकता तुम्ही, लाईटच्या दिव्यामध्ये तुम्हाला स्पष्ट कळून यायचं येत असेल की फॉग किती जबरदस्त आहे. आणि एकदम सुनसान रोड, आजूबाजूला कोणच नाही आहे आणि एकदम भारी, एकदम मस्त मजा आली, भारी वाटलं एकदम.
हा घाटामधून रोड आहे.
आता मी दिसतोय
हा, तुमचा एक पण नाही काढलाय.
चोरून कोणतरी बघताय मागे.
सो मंडळी, फायनली तेहतीस किलोमीटर शिर्डीच्या अगोदर आम्ही फायनली ब्रेक घेतलेला आहे. गाडीमध्ये सी एन जी नाही आहे, पण रात्रीचे सी एन जी पंप बंद असतात, तर आम्ही गाडीमध्ये पेट्रोल भरणार आहोत. आणि बघू शकता आम्ही आता लंच ब्रेक घेतलेला आहे, कारण पूर्ण प्रवासामध्ये आम्हाला टाईमच भेटला नाही लंच करायला. तर आम्ही घेतलेला आता लंच ब्रेक. तर बघूया इथे काय भेटतं का खायला. तर आपले राजेश साहेब बघायला गेलेत खायला काय भेटतं का नाही.
पूर्ण दोनशे वीस किलोमीटर काहीच खायला नाही भेटलं.
तर शेवटी तिथे काय खायला काय भेटलं ना हॉटेलमध्ये, मग आले शेवटी ऑब्व्हियसली चिप्स घ्यायला आलेत.
शेवटी आता चिप्स खातोय राजेश भाई, आता चिप्स खायला दिले.
चकली आहे ना?
तर आता हे चिप्सवरतीच भागावं लागेल असं वाटतंय.
चकली.
चांगले दुसऱ्याला द्या ना, चांगले नाही.
नाही, ते बंद आहे झालं.
ते बंद आहे.
जे काय घ्यायचं असेल ते बाहेरच्या काउंटरवरूनच घ्यावं लागेल. एक चकली खरेदी केली राजेशने.
अजून काय हवं? पोहे पाहिजे?
दोनशे वीस किलोमीटर उपाशी, एक चकली. गुगल, किती किलोमीटर राहिले?
हे घे, हे घे, हे पण घे.
बस झालं.
बत्तीस किलोमीटर.
आता बत्तीस तीस किलोमीटर आहे.
एक चकली आणि एक चिप्स. पेमेंट करताना आपला भाऊ कसा करतो पेमेंट बघा. ही त्याची जुनी स्टाईल आहे पेमेंट करायची.
नेटवर्क नाही की काय? हो
नेटवर्क आहे की नाही बोलायचं आणि नंतर मग आहे.
रेकॉर्ड करेल नंबर विंबर, मग फंड करेल ना पैसे, बोलू शकत नाही.
निराशा भेटली तिघांना. काच वगैरे जाऊन बघितले तर काचेच्या आतमध्ये काय भेटतंय की नाही.
इडली घेतली जरा बोलतात.
क्वांटिटी तर आहे बरोबर. डबा फेकायचा नाही लक्षात ठेव.
हा
डबा फेकायचा नाही.
नाही माहिती आहे.
हा, याला काय देतो?
चला ठीक.
तेच आहे छोले. चष्मा टाकू नकोस, नाक टाक.
नाकच लागतो मला टाकतो.
नाक टाकू, नाक टाकू, चष्मा टाकू नको.
हे ना ना स्पून दाखवलं ना.
हम्म.
उंगली डाल के निकाल.
सगळ्यात जास्त मला सीएनजीचं टेन्शन आहे. मी सारखं तिकडेच बघत होतो. शेवटी ते संपलं ना, म्हटलं आता झोपून जातो, आता संपलंय, आता झोपून जाऊया.
तू नाही खाणार ना अक्षय?
संपला सेमजी पूर्ण. आता फ्युलवर चालू आहे ना?
बस झालं ना, किती काढले?
काय पाहिजे? बघ ना, पाच काढले ना. सहा.
एक कमी म्हटलं ना नाव.
नऊ प्लेट आहेत रे.
नाही बरोबर काढलं त्या अक्षय नाही घेत.
अजून एक लागेल, अजून एक.
राजेशच्या मंडळीचं खरंच धन्यवाद. त्यांनी घरून व्हेजिटेबल पुलाव आणि भाजी पाठवली होती, त्यासाठी आमचं जेवणाचं प्लॅनिंग एकदम सक्सेस झालं. तर धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
लय कोमात गेलेले, मागचे जागे होते. हो.
तिकडे जर काय आपलं भिवंडीमध्ये काय आपण निघून अर्धा तासच झाला, आता काय थांबायचं नाही थांबणार.
तुला घ्यायचे काय?
किती पाच रुपये टाकल्यानंतर का?
अं, हे बघा सर, पूर्ण पूर्ण साठ रुपये या मशीन मध्ये स्कॅन मारल्यानंतर आपल्याला हे पॅन्थर आलेला आहे बाहेर.
ओके, स्कॅनर केल्यानंतर
हा, या ठिकाणी आपण पहिले.
हा, ते करायचे असतं.
मशीन पण किती अपग्रेड झाल्यात. नाही तर पाच रुपये दहा रुपये मध्ये काम होत होतं पहिलं.
हो.
काम होतं.
नाही, असं मशीन दोनदा हलवली ना तर फुकट पण काम होतंय.
तुला घ्यायचं स्प्राईट कोको घ्यायचं काय आहे का?
जोर लावायला लागतो जरा.
<laughs>
तिथं माइंड स्पेस मध्ये आम्ही तसंच करतो, रात्री मशीनला असं दोन वेळा हलवतो तर परत पडतात.
फ्रीजमध्ये होतो ना कंटिन्यू. ते होतं ना जास्त, त्यामुळे थंड हे झालं आखाडी.
अरे तो फ्रीज मध्ये ठेवलेला आहे.
भरून घे ना मला.
हा, काढ ना.
ओ साहब जी, जरा इधर तो देखो, देखो जरा इधर.
नाही.
अरे हा तर डेंजर वॉचमन ठेवला राव हॉटेलवाल्याने.
हा, पाच नंबर.
त्याला बोल आम्हाला इथं राहायचं थोडी, राहायचं थोडी इथं.
आणि आम्ही आता एंटर केलेला आहे मणी हॉटेल अँड रेस्टॉरंटमध्ये.
ते विचारा ना किती तासासाठी.
हा.
अरे आम्हाला भावा तीन चार तासच थांबायचं होतं.
आता ना किती वाजेपर्यंत थांबायचे?
हम्म.
सहा वाजेपर्यंत जास्तीत जास्त.
सहा वाजेपर्यंत म्हणून बोलतोय.
चालतंय ना, सहा वाजेपर्यंत.
हां,
त्यात काय डिस्काउंट विस्काउंट आहे का नाही मग?
पावसाळा डिस्काउंट देऊन टाका काय.
हां, थोडं डिस्काउंट होतं.
आहे ना, आम्हाला काही बारा तासासाठी नाही पाहिजे.
हां,
चालेल चालेल,
आहे ना,
आम्ही काय कपल नाही.
मी तुम्हाला रूम दाखवतो मस्तपैकी चांगला.
मस्त दाखवा जरा.
हां, म्हणजे झोपायचंच आहे ना.
हम्म.
दोन तीन तास झोप झाली तरी भरपूर रे, असं रूम दे.
कुठे गेला तो? इथे गेला का?
काही जण तर इकडे बाहेरच गेले पार्टीसाठी याच्यासाठी, मग त्याच्यामुळं गाड्या पण बाहेर गेलेल्या आहेत. आपलं तुम्ही आता फक्त ना अर्ध्या तासात बघा, संपूर्ण फुल फुल होणार अर्धा एक तासामध्ये.
ऑनलाईन बुकिंग होतं,
ऑनलाईन होतं, ऑनलाईनचा रेट जास्त आहे पण
डिस्काउंट असतो ना.
पण डिस्काउंट असून रेट जास्त असते ऑनलाईन.
ओयोमध्ये तर किती डिस्काउंट भेटतो ऑनलाईनमध्ये.
एवढं भेटतं मग.
ओयोला पण एकदम हायफाय, एकदम चांगले चांगले रूम भेटतात ओयोला.
हां,
ही Shirdi आहे.
हम्म? तुम्हाला नॉन ए सी आणि ए सी पण, नॉन ए सी पण चालेल ना?
नॉन ए सी चालेल ना?
एसी असू दे ना जरा, एसी असू दे ना जरा बाबा.
ए सी हवी आहे.
ए सी हवी आहे.
एसी पाहिजे.
चांगली रूम बघून दे, डिस्काउंट वगैरे चांगला दे,
चालेल, एक मिनिट.
दोन्ही दोन्ही रूमची चाबी आहे.
भारीवाला.
हां चालेल.
आणि सगळ्या रूमची चावी एकदम साठच्या साठ रूमची चावी घेऊन ये.
सर्व रूम बघूया बोला, एक एकही रूम सोडू नाही सोडायची.
लिफ्ट एवढी मोठी काय?
नाही, आणखी एक आहे.
हा
किती फ्लोर आहे
चार.
आपला? कोणता फ्लोर आहे?
कोणता सर?
नंतर
मी तुम्हाला पहिले सेकंड फ्लोअरवर दाखवतो, मग नंतर मी चार चौथ्या फ्लोअरवर जातो.
चारशे
हं?
ए सी रूम ना चौथ्या फ्लोअर.
चौथा नाही, चौथा फ्लोअर नॉन ए सी होता. पाच अं, दुसऱ्या फ्लोअर एक रूम आहे उरलेली. रूमा बुक आहेत ना, सर्व गेलेले आहेत. आता चौथ्या फ्लोअरवरच्याच दोन आणि ही एक.
दाखव चला रूम बघूया.
दोन हजार पाच इथे आहे. सर, लहान तुम्हाला सर इकडे इकडे
दोन हजार चार,
नाही, दोन
नाही ना, दोन हजार पाच इकडे तिकडे गेले.
अशी मी बेल मारणार होतो.
ते ते आता जस्टच आहे.
दोन हजार पाच
तिथं ते फक्त रूम फ्रेशनर राहिले. ते जो चेकिंग करता ना, तो आपण रूम फ्रेशनर करता. ही रूम आहे,
रूम,
ही ए सी आहे.
A C room.
A C room छान रूम. बाल्कनी आहे.
आणि रेस्टॉरंट चोवीस तास ओपन आहे. तुम्हाला कधी जेवण लागेल, इंडियन लागेल, पंजाबी लागेल, चायनीज लागेल, कंटिन्यू लागेल, चोवीस तास मिळते.
चाय चाय मिळेल का?
आता रात्रीचे बाराचे शेफ वेगळे आलेले आहेत. आणि सर चहा, अहो चहा चोवीस तास, चहा, कॉफी.
चाय मिळेल का? चलो, या रूमचे काय?
सर, खाली सांगते तुम्हाला. तुम्हाला टाईमवर राहायचं ना?
आपल्याला काय, इथून जाणार आम्ही लोक आता आंघोळ बिंघोळ करून.
किती वेळ आहे ते?
सात पर्यंत पकड.
सातपर्यंत.
हम्म, सात वाजेपर्यंत. दोन किती झाले? तीन वाजलेत ना.
मी तर मी तर कंटिन्यू सांगू शकत नाही, कारण तुमचं चार चार पाच
चला, आता ए सी रूम बघितला आम्ही, आता नॉन ए सी रूम बघायला चाललोय. भाऊ, किती किती वर्ष झालं आहे ते?
मी आहे हॉटेल मॅनेजमेंटमध्ये.
किती वर्ष झाले आहे?
मला आता माझं लास्ट इयर आहे समजा, तीन वर्ष करत आहे हॉटेल मॅनेजमेंट, लास्ट इयर आहे आणि आता
तू मस्त पळत आला तर गेटवरती तो वॉचमॅन ठेवला, कुठून नेपाळवरून बोलवला, तो डायरेक्ट आम्हाला बोला जाऊ द्या, पुढे जावं बोलतो पुढे.
वॉचमॅन तर बोलतो, निघा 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 निघा, या आईचा निघा.
वॉचमॅन बोलला पुढे जावा पुढे. तो पळत आला म्हणून आम्ही आत आलो, नाहीतर आम्ही आता आलोच नसतो. मग
हो, आपण तर डायरेक्टली मग.
मग पुढे गेलो असतो, दुसरं हॉटेल शोधलं असतं.
हे पण सेम आहे, पण यामध्ये एसी नाही.
Okay, non A C room, fan फिरणार एकदम घर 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 घर. इकडे एक फॅन, इकडे एक फॅन, इकडे काय जण झोपू शकते.
हां, बोल ना. हॅलो,
दोन जण आरामात होतो.
क्या?
चल चल.
इकडे ए सी नाही आहे, नॉन ए सी फॅन.
अरे, मैं दिखा रहा हूँ मैं अभी. हाँ हाँ.
चला, ही रूम बघितली, तर कोणती रूम फायनल केली?
खालची घेऊ ना. कालचं बघ, दोन दोन्ही रूमचे रेट विचारूया ना.
चला चला, दोन्ही रूमचे रेट विचारून मग फायनल करणार आहे कोणते घ्यायचे, ए सी की नॉन ए सी. भावाने सपोर्ट चांगला केला आहे, बघूया आता अजून बिलामध्ये किती सपोर्ट करतो ते बघूया. चला, हॉटेलचं काय नाव आहे?
मैत्री.
मैत्री
नाही नाही, मानी मानी.
मनी.
मनी.
हे चार हजार पाच आहे आणि खालचं टाकलं ते दोन हजार पाच.
रूम तर चांगले आहेत रे.
ओके.
रूम छान आहे, क्लीन आहे.
थांब जरा, मी खाली जरा जातोय.
आणि हां,
ओके.
आणि शावरनं गरम पाणी येते, वायफाय पण आहे.
हां, तेच वाचतो ठीक आहे, चल.
सर, ते त्यांनी साडेतीन हजार सांगलेले आहेत आणि जे ला
बोलेल किती पण रे, ते साडेतीन पूर्ण दिवसाचे बोलेल तो.
हां, नाही,
आपल्या थोडे पूर्ण दिवस थांबायचा.
एकवीसशे रुपये लास्ट सर, कारण की आहे ना सर, ते दोन रूमात दोन ए सी आता आणि अशी बी कोठून जर एक रूम जरी ए सीची करायला गेलं ना, तुम्हाला हजार रुपये लागतातच. तर तिथे दोन रूम आहेत ए सीच्या. एक ए सीची रूम तुम्हाला माहिती आहे ना सर? तर नाही नाही सर, एकवीसशे त्याचं हेच झाले, कारण की एक हजार पन्नास, एक हजार पन्नास लईत लईत कमीत कमी एका एका रूमचे सर तुम्हाला माहितीच आहे.
पंधराशे कर.
ए सीला तिथं तिथं दोन ए सी आता, बाथरूम आहे आता, गरम पाणी आहे, वायफाय आहे, समजा गोष्टी आहेत, हे रेस्टॉरंट आहे, सर्व आहे.
चला तर मंडळी, या ट्रॅव्हल ब्लॉगचा शेवट आपण इथेच करूया. कसा वाटला तुम्हाला आमचा हा व्हिडिओ? जर आवडला असेल तर माझं जे यूट्यूब चॅनल आहे Rahul Shruti vlogs, त्याला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट पण जरूर करा. आणि हा म मंडळी नेक्स्ट पार्ट, सेकंड पार्ट पण बघायला विसरू नका. भेटूया लवकरच, तोपर्यंत ओम साईराम.